जिकडे दादा तिकडे मावळ्यांचं मोहोळ अशा प्रकारची कंडिशन सध्या झालेली आहे. आता बघतोय आपण या ठिकाणी खूप कमी मावळे राहिले आहेत. दादा गड चढत आहेत. दादासोबत सर्व मावळे गडावरती चढण्यासाठी गेलेले आहेत. काही मिनिटापूर्वी ठिकाणी दादा आले असताना पाय ठेवायला देखील जागा नव्हती, परंतु आता ही सर्व गर्दी दादासोबत गडाकडे गेलेली आहे. चला तर आपण सुद्धा गडाकडे जाऊयात आता आणि दादासोबत परत म्हटलं तर दादांचा ताप हा खूप सावकाश चालतो आणि खूप ट्रॅफिक जाम असते, त्यामुळे हे मावळे परत येऊन पुढील लोकेशनला जाऊन थांबणार आहेत. पाटील पुढे गेलेले आहेत शिवनेरी गडाकडे आणि आपण देखील आता गडाकडे जात आहोत. आपण बघतोय ह्या समोर शिवनेरी गड, महाराजांची जन्मभूमी.
आहे का नाही?
गर्द झाडे आहे आणि ही गडाची सावली या ठिकाणी पडल्यासारखं वातावरण आहे. आज ऊन नाही, बारीक बारीक पावसाचे थेंब येत आहेत त्यामुळे, आणि फोर जी नेटवर्क आहे म्हणून थोडंसं ब्लर दिसत असू शकतं आपल्याला लाईव्ह. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण गडाची तटबंदी आपल्याला दिसते इथून एवढ्या उंचीवर चढल्याच्या नंतर. आणि काल सकाळी आठ वाजल्यापासून पाटील अंतरवली सराटीमधून निघलेले आहेत. रात्री कसलीही झोप नाही, विश्रांती नाही, वेळेला जेवण नाही, तरी देखील आता पाटील शिवनेरी गड चढणार आहे. कसलीही एनर्जी, कितीही प्रचंड ऊर्जा.
युनिवर काय किल्ल्यावर आहे, वर लगे टोकाला वर लगे.
पुढे गर्दी वाढत आहे आता आणि पाटील परतण्याच्या अगोदर हे मावळे आपल्या वाहनाकडे परतत आहेत.
या ठिकाणी पाण्याचा आवाज येतोय.
हा, सारं वरून खाली आले ना, आम्ही सारं वर चाललो सारं. हा, काय म्हणलं, आवाज येईना.
ही पहा माळीची उंची,
ते नाही भेटले भाऊ. इकडे पण पुरे खाली आले, आम्ही वर चाललो.
एवढी उंची पाटील चढणार आहेत.
वर अरे लय लोक आलते बाबा किल्ल्यावर.
विचार करा, जेवण नाही, झोप नाही, विश्रांती नाही,
वर लय सेकंड ते आमच्या पाठीमागे.
तरी सुद्धा मराठ्यांना, गरजवंत मराठ्यांना, त्यांच्या लेकरांना आरक्षण मिळवण्यासाठी पाटलांची असलेली ही धडपड
नाही नाही, पण वर यायला काही अडचण नाही, आम्ही नाही चाललो तर आमच्या पाठीमागेच होते. काहीच अडचण नाही येत आता. कोण म्हण तुला? हा.
की ज्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही.
ते तुला म्हणले असं विचार आहे ना
काय म्हणताय होय?
पुढं परवा आडीला म्हणतो काही सांगतो ह्यो.
ज्याप्रमाणे
हा, पोलीस आडी ते.
छत्रपती आपल्या रयतेच्या हितासाठी आपलं राज्य करत होते, अगदी त्याचप्रमाणे दादा जगत आहेत.
ते पाहुणं जर तुझं नाव सांगायचं काय ते बंद करायचं.
हे फक्त आणि फक्त मराठ्यांसाठी आणि मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून. महाराजानंतर ना भूतो आणि यानंतर न भविष्यती असं नेतृत्व.
राम राम.
राम राम, जय शिवराय असं नेतृत्व मराठ्यांना मिळणार नाही.
शूटिंग होती. लांब काय तिकडूनच.
शिवनेरी बघताय आपण, सगळा खडक सध्या पावसामुळे ओला आहे, पाझरलेला आहे. पहा काही मावळे शॉर्टकटच्या मार्गाने खाली येत आहेत.
आम्हाला मामेश का आम्हाला
वर आहे, वर आहे, लगे किल्ल्यावर. हा, बोला ना.
दादा परत येण्याच्या अगोदर हे मावळे परतत आहेत.
हा इकडून गडाकडे जाणारा मुख्य रस्ता आहे आणि हा गडाकडे जाण्याचा आणि गडावरून परत येण्याचा खुशकीचा मार्ग.
भाऊ माझ्या बघ कशी आली.
असे शोधण्यामध्ये शेवटी मावळे पटाईतच आहेत. सर्व फ्लो पाटील येण्याच्या अगोदर पटकन खाली येण्याचा प्रयत्नामध्ये आहे. दोन्ही मार्गांनी तेवढीच मावळे खाली येत आहेत.
आणि बाकीचे ते वय बाय.
माझ्यासोबत आलेले मावळे देखील आता परतणार आहेत, त्यामुळे मला देखील त्यांच्यासोबत इथूनच परत जावे लागणार आहे. हा बघा शिवनेरीचा परिसर, सर्वत्र धुके असल्यामुळे आज स्पष्ट दिसत नाही. बारीक बारीक पावसाचे थेंब आहेत आणि धुकं पडलेलं आहे.
अरे नाही, फिरेल नाही, काहीच नाही.
ऊन नसल्यामुळे स्पष्ट दिसत नाही दूरचं. मावळे परतीच्या मार्गाला लागलेले आहेत. पाटील वरून येण्याच्या अगोदर लवकरात लवकर आपल्या वाहनांजवळ पोहोचून चला पाटलाच्या ताफ्याच्या पुढे निघण्याचा सर्व मावळ्यांचा प्रयत्न आहे, कारण एक वेळेस जर ट्रॅफिकमध्ये अडकले तर पुन्हा लवकर बाहेर निघता येत नाही. या मुख्य रस्त्याने देखील मावळे परतत आहेत.
चला वर चला सतीश महाराज.
आणि हे खुशकीच्या मार्गाने देखील इकडून जा, इकडून जा, तिकडून वरून खालून येणार लोक आहेत, वरून येणार लोक, इकडून जा तुम्ही सरळ.
रस्ता चांगला आहे, पाच मिनिटाचाच फरक पडतो फक्त, जास्त नाही. हे सोपं आहे.
हा हो, जय शिवराय सर. कोण कोण आलात?
केलं सर मी.
बर.
बाकी आलते ते आंतरतून परत गेले.
हा,
काकडे सर ते आलते.
आम्ही पण आंतरवलीतूनच सोबत होत होतो, मग ताफ्याच्या पुढं पुढं आलो होतो मग.
हा, आम्ही पुढे चालतो, आम्हाला तिकडे मध्ये जाऊन दिलं ना त्यांनी.
हा
आंतर जाऊन देते, खोटा फाटा नाही का, तिथं थांबलो, तिथं बी थांबून देणार ते म्हणजे थोडं पुढे थांबा.
हो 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 हा, आम्ही लवकर गेलो त्याच्यामुळे फार आंतरवलीच्या फाट्यापर्यंत पोहोचलो होतो आम्ही. तिथून सोबत आलो मग थोडं अंतर पुढं आणि नंतर मग पुढं घेतली गाडी डायरेक्ट.
बरं झालं तुमची निघली गाडी गाडी. आमचे सर गवते सर होते.
हो, हा, तुमच्या गाड्या इकडून ज्यावेळेस बीडकडून येणार गाड्या तिकडे अडवत होते का, डायरेक्ट इकडे काढत होते ना त्या कुठं फाट्यावरून इकडं.
हा हा खोटं फाटून इकडे आलतो
आम्ही मग तिकडून आलो आणि त्या फ्लो मध्ये विसून पुढे आलो मग.
आम्ही, फार पुढे आलतो.
हा
आम्ही एक अं, साडेबारा पावणे एकला तर आम्ही पैठणला होतो.
हा, लवकर आला तुम्ही पुढं मग. आम्ही जवळपास तिथं दहालाच फाट्यावर पोहोचलो होतो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला पुढे जाता आलं.
हम्म, हम्म.
नंतरचे वाहनं पुढे जाऊनच दिले ना.
हा, काकडे सर ते ह्याच्यापर्यंत गेले, ते कारखान्यापर्यंत.
हा हो हो, बरोबर आहे.
ते म्हणजे कारखान्यापाशी पॅक केले, पुढे जाऊन द्या, एवढं येऊच नका म्हणजे तुम्ही इकडे अडकता म्हणजे.
रात्री मुक्कामी कुठं होतात मग?
ओझरला
हा, आम्ही आळे फाट्याच्या पुढे त्या मंगल कार्यालयात थांबलो मग.
आम्ही साडे दहाला आलतो बघा ओझरला.
हा बरोबर आहे. चला, मावळे भुकेलेले आहेत, पेरू खाण्यासाठी थांबलेले आहेत. पाटलांच्या स्वागतासाठी असलेले हे वाजंत्री मंडळ परत चाललेलं आहे आता पाटलांना गडापर्यंत पोहोचून. नंतर जसजसं मावळे गडाच्या दिशेने येत आहेत तस तसं ते आता वरती जाण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि अगोदर जे पाटलांसोबत वर गेलेले होते ते आता गड उतार होत आहेत.
चला आपण चलत चलत त्या वाजंत्री मंडळासोबत चर्चा करूयात. बघा कसं खडकावरून पाणी टपकत आहे खाली, धारा लागलेल्या आहेत खडकाला. पाझर फुटलेला आहे, दगडाला पाझर फुटतो, तो खडा फुटतो यालाच म्हणतात.
कुठाला म्हणलास परत तिथं जायचं आपल्याला.
जय शिवराय.
जय श्रीराम.
कुठपर्यंत पोहोचला होता वरी तुम्ही?
अं, याच्यापर्यंत, हे शिवनेरी किल्ल्यापर्यंत.
हा, पाटलांना पुढे जाऊन परत आलात का मग तुम्ही? पाटलांना वा पुढे वाट लावून परत आला तर?
हो हो हो.
प्रॉपर कुठले आपण?
अं, इथलेच आहे प्रॉपर आम्ही इथले.
इथलेच शिवनेरीच्या पायथ्याशी
असं आहे का? गाव कोणतं आहे?
निरगुडे.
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 हो,
बर.
Live चालू आहे, तू घ्या इंटरव्ह्यू.
हा, मी
निरगुडे. तुम्ही कुठून आले?
बीडवरून.
बीड.
हा,
कधी निघले होते तिकडनं?
काल सकाळीच निघलो होतो आम्ही पाटलांसोबत अंतरवली सराटीवरून.
आणि रात्री कुठं थांबलेले?
रात्री इथं आळे फाट्याच्या तिथं बाजूला एक मंगल कार्यालय होतं.
हा हा
हा हा हा.
हा, तिथं दोन चार मंगल कार्यालय म्हणजे निवासाची सोय केलेली होती ना.
मंगल कार्यालय. ते सौभद्रा सौभद्राला थांबले.
हा हा, नाही पाटील खूप खूप मागं होते.
हा हा
रात्रभर चालतेच पाटील त्यांचा ताफा.
पाटील. आता हे गाड्या असतील ना प्रत्येक?
हो, आपले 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 हा, गडाच्या खाली खूप गाड्या आहेत तिकडं
आपल्या. हा,
आता
शहराच्या तिथं हायवेला.
बऱ्याच गाड्या असतील.
हवेला
तिथून मग गाड्या इकडे येऊ दिलेल्या नाहीत, काय थोड्याच गाड्या आल्या तिकडं.
तरी दीडशे दोनशे गाडी असेल.
होय, दीडशे दोनशे काय होत आहे इकडं आलेल्या चार पाचशे गाड्या असतील, न येऊ द्या सुद्धा आलेल्या.
जास्त. अरे वा बापरे.
हम्म, हम्म.
हा,
आता मुंबईला कधी जाणार आहेत?
मुंबईला आता इथून निघणारच लगेच,
आणि ते- ते- तिकडं सभा कधी आहे?
उद्या पोहोचणार तिकडं.
मुंबईमध्ये कधी सभा आहे?
उद्या.
उद्या आहे.
हा, उद्यापासून मुंबईमध्ये आझाद मैदानावर.
आजच पोचायला.
मध्ये कुठं तरी थांबणार असतो.
नाही, आता इथून निघले डायरेक्ट मुंबईला. एकोणतीस तारीख आहे ना.
एकोणतीस आज अठ्ठावीस, बरोबर.
हा, आज अठ्ठावीस आहे. हा, उद्या एकोणतीसला तिथं पोहोचलोच आहे. आणि पाटील निघले तरी पण त्यांना जायला खूप वेळ लागतोय ताफ्याला.
आता माळशेज मार्गे जाणार का खंडाळा मार्गे?
खंडाळा लोणावळा मार्गे, लोणावळा.
खंडाळा मार्गे जाणार आहे. लोणावळा.
हा, खंडाळा.
मा माळशेज जवळ होतं पण नाही नाही.
हा, ते आता ठरलेला नियोजित मार्ग.
आपण इकडनं रोडची कामं चाललेत ना, आणि
हा.
बोलतोय मी जरा थांब.
इकडं ह्या घाटामुळं रोड खराब आहे सध्या.
हो. कसं वाटलं तुम्हाला माहोल?
एकदम मस्त वाटलं, असं एकदम भरभरून आल्यासारखं वाटलं.
<laughs> हा.
किती पब्लिक असेल तरी अंदाज?
पब्लिक आता काय माहिती का, इकडं सोबत एवढी पब्लिक आली का याच्या कैक पट पब्लिक रस्त्याने
हा
हा ना.
पुढं गेलेली पण तेवढीच आहे, खाली हायवेवर थांबलेली तेवढीच आहे, पाठीमागून आणखीन येते तेवढीच.
हा हा म्हणजे
काहींना काल आज येणं ज्यांना शक्य नव्हतं ते डायरेक्ट आता मुंबईच्या दिशेने आहेत.
मुंबईला.
काही मुंबई जाऊन पोहोचले आहेत.
आम्ही सहा सहा वाजल्यापासून आहे रे.
हा, हो, येऊन गेले.
कितीतरी पब्लिक येऊन गेली.
खालून तिथं रेस्ट हाऊस आहे का,
ए,
हा
तिथं फॉरेस्ट रेस्ट हाऊस आहे ना,
हो हो
हा हा हो.
तिथून पाटील दहा पंधरा मिनिटात निघणार निघणार म्हणून तिथं ते तिथे यायला तीन तास लागलेत पाटलांना.
तीन तास हा.
हो, तुम्ही तर सकाळपासून होतच नाही इथं.
हो, सहा साडेपाचला आलो होतो
सकाळी अं, साडेपाचला आलो आम्ही.
हा
आम्ही. सहाला वाजवायला सुरुवात केली.
हा, खूप छान, तुमच्यामुळे पण खूप रंगत आली बरं का इथं. धन्यवाद तुमचे. हे होते आपले जुन्नरकर बांधव. या बांधवांनी त्यांचं वाद्य या ठिकाणी वाजवून पुढे आलेल्या मावळ्यांसाठी खूप चैतन्याचं वातावरण या ठिकाणी निर्माण केलं होतं. ही आहे त्यांची टीम. चला भेटू. युट्यूब Live आहे. हा, जय शिवराय लातूरकर.
बरं का अण्णा, हे दिसत होतं वरून.
ही होती या ठिकाणी पाटलांच्या स्वागतासाठी मुख्य स्वागत कमान. या ठिकाणच्या या जेसीबी हे प्रवेशद्वार बनवलेलं बनवलेली कमान आणि समोर दिसतंय आपल्याला शिवनेरी.
पाटील वरी आहे यायला खाली. एकच गाडी गेली वरी, एकच गाडी ती एक वरी गेली फक्त.
या ठिकाणी बघतोय आपण वरती ढग गडाला अडकल्यासारखं धुसर वातावरण दिसतंय. बघूयात आपण आता पुढे पुढे चालणारे किती मावळे आहेत ते आणि कुठपर्यंत गाड्या आहेत बघूयात. या ठिकाणी फटाक्यांचे लड, आतषबाजी, सनई चौघडा वादन, भव्य अशा प्रकारचं स्वागत पाटलांचं या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. ग- गडावरती येण्यासाठी सर्वच मावळ्यांना सर्रास या ठिकाणी परवानगी नव्हती, तरी देखील एवढ्या गाड्या विनंती करून आलेल्याच गाड्या एवढ्या आहेत. खाली रस्त्यावरती तर आणखीन अजबच गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये आपण अडकू नयेत म्हणून हे सर्व मावळे पुढे निघलेले आहेत. पाटील गडाउतार होण्याच्या अगोदर हे आपापल्या वाहनांजवळ पोहोचत आहेत. Live पाहत असलेल्या सर्व बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. ही शिवनेरीची वारी, मुंबईची वारी मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो त्याचा मला अतिशय आनंद आहे. तुम्ही ऐकलंच असेल किती वाजंत्री मंडळी म्हणत होती की सकाळी सहा वाजल्यापासून एवढीच गर्दी गडावरती येत आहे आणि जात आहे आणि पाटलांच्या सोबत असलेला ताफा की ज्या ठिकाणी पाय ठेवायला मुंगी शिरायला देखील जाग नाही, तो तर अलगच आहे.
सध्या शिवनेरीवरती आहोत दादा आम्ही. आदरणीय मनोज दादा शिवनेरी गडावरती गेलेले आहेत. या ठिकाणी हे शासकीय विश्रामगृह आहे. या ठिकाणी दादा विश्रामासाठी काही वेळ थांबलेले होते. हे जुन्नर वन विभागाचं निवासस्थान होतं. इथे दादा विश्रांतीसाठी थांबलेले होते. दादा सध्या शिवनेरी गडावरती आहेत. आपण बघताय हा गड, गडावरती दादा दर्शनासाठी गेलेले आहेत. नाईक नवरे सर, नक्कीच दादा जे जीवापाड मेहनत, कुटुंबाची आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जे अहोरात्र मेहनत करत आहेत त्याचं फळ नक्कीच आई तुळजाभवानी दादांना आणि आपल्या सर्वांना पदरात घालील अशी खात्री आहे. नक्कीच नक्कीच या जुन्नरमध्ये आल्याच्या नंतर इथल्या पवित्र मातीमध्ये एक वेगळीच ऊर्जा आहे. मित्रांनो, भेटूयात आता पुढील लाईव्ह सेशनमध्ये, कारण आता मी ज्या मावळ्यांसोबत आलेलो आहे ते मावळे गाडी काढून निघलेले आहेत. लाईव्ह स्ट्रीमिंग थांबवतोय. भेटूयात पुढील लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.